हॅलो,
हां, हॅलो.
रूम मालकीन बोलते सविता.
हां, बोला ना मालकीनबाई.
बोला ना मालकीन बाई, रात्री काय बारा एक वाजेपर्यंत दंगा लावला होता तुम्ही?
अहो, थोडा प्रॉब्लेम झालता हो काल.
काय थोडा प्रॉब्लेम झाला होता? अख्ख्या गल्लीत अख्ख्या चाळीमध्ये तुमच्यामुळे आमचं नाव बदनाम झालं. मी तुम्हाला चांगले दोघा नवरा बायकोला समजत होते.
हां.
हा काय हा, तुम्ही रात्री एक वाजेपर्यंत काय दंगा लावला?
मला काहीच आठवत नाही मॅडम रात्रीचं. हो का, काल काय झालं ना मला सकाळी काहीच आठवत नाही बघा.
काय आठवत नाही म्हणजे तुमच्यामुळे आमची नावं बदनाम व्हायला लागली, कारण की माझ्या गल्लीमध्ये चाळीमध्ये ना सगळे प्रोफेशनल लोक आहेत.
अहो, पण नेमकं काय झालंय? अहो, काल काय खाल्लं ते मला सकाळी आठवना आणि तुम्ही रात्रीचं काय सांगू मी?
काय झालं का ते बायकोला विचार ना तुझ्या काय झालं. आणि जे चार मित्र आहेत रूम मध्ये घेऊन आलतास ना, तुला मी अगोदरच रूम देताना काय सांगितलं होतं, चार पाच लोक नाही, तुम्ही दोघं अलाउड आहेत मला.
हां. हं.
दुसरा व्यतिरिक्त पाहू ना कोणी अलाउड नाहीये मला माझ्या चाळीमध्ये. तू रात्री दारू पिऊन धिंगाणा का घातला?
आणि दारू तर पेतच नाही की मॅडम मी.
तू दारू पित नाही तर मग रात्री काय पिला होता?
बियर पिलो असेल मॅडम मी.
बियर पिला होता का? लाज वाटते का तुला बोलायला? होय रे,
त्यात काय लाजायचं मॅडम, बियर काय लहान आले लेकरं बी प्यायला लागलेत आता.
त्यात काय लाजायचं नाही. तिथे येऊन तुझी उतरवेल मी. काय जरा व्यवस्थित बोल मला तू.
आणि तुम्हाला उतरिता बी ती?
उतरविता येते तू रात्री जर आजची आज ते रूम खाली करायची नाही तर सगळं सामान बाहेर फेकून देणार आहे मी तुझं.
असं नका करू मॅडम, तुम्हाला मी अगोदर
असं नका नाही आहे, ऐकून घे. तुम्हाला लाडीगोडीमध्ये बोलू नको आणि लाडीगोडी लावू नकोस.
हां.
काय तुला ज्यावेळेस रूम भेटत नव्हती ना त्यावेळेस मी तुला रूम दिली, आणि अगोदरच मी तुला ताकीद काय केलं होतं की इथं रूममध्ये गेटच्या आतमध्ये अलाउड कोणी सुद्धा नाहीये.
हं.
तू कसं काय मुलांना घेऊन तू ड्रिंक केली, धिंगाणा घातला?
हं. ड्रिंक नाही केली हो मालकीनबाई, मी बियर पिली फक्त.
अरे तू बिअर पी नाही तर तिकडे एखाद्याचा मूत पे, मला त्याच्याशी घेणं नाही. तू आत्ताच्या आत्ता रूम खाली कर.
अहो मॅडम, तसं बोलू नका, पैसे दिलेले आहेत म्या तुम्हाला.
काय नाही उपकार नाही केला, पैसे दिले म्हणजे तुला फुकट ठेवायला मी मोकळी आहे का? अरे तुला चांगली समजत होती मी.
अहो पैसे कोणी पैसे घेतल्याशिवाय रूम देत नाही. तुम्ही काय फुकट राहिलोत काय आम्ही तुमच्या इथं? पैसे दिले तर.
सांगितलं ना मग आता जे तुझं तीस हजार रुपये डिपॉझिट आहे ना, ते डिपॉझिट मधले तुला पैसे सुद्धा रिटर्न भेटणार नाहीत.
हं.
ह्या महिन्याचे तू पैसे पाहे का नाही मला आत्ताच्या आत्ता तू हे महिन्याचं आहे का नाही भाडं भरायचं आणि आजची आज तू रूम खाली करायची. तुला मी नीट आणि व्यवस्थित सांगते, मला असले फालतूपणागिरी चालणार नाहीये.
हा, पैसे रिटर्न नाही म्हणल्यावर काय रूम सोडतो होय मी?
सोडतो का माझे सामान बाहेर? मी मुलं आणून सामान बाहेर फेकून देईल. तुला मी व्यवस्थित सांगते, माझ्या गल्लीमध्ये चाळीमध्ये अजिबात गोंधळ नाही झाला पाहिजे. रात्री तमाशा केला तेवढा खूप झाला.
अहो गोंधळ गोंधळ कुठे केला आम्ही? शांततेत पेलो, शांततेत घरी गेलो.
काय ते तुमचे मित्र, काय तुझे ते मित्र दुसऱ्याच्या रूमचा टाळा वाजवत होते रात्री एका नाही दोन वाजेपर्यंत सगळ्या लोकांचे एका नाही भाडुत्र्याचे फोन मला की तुमचा तो माणूस लईच पिलेला आहे दारू, दरवाजात वाजवतात, मित्रच आलेले आहेत, हे एकामेकाच्या घरात घुसत. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत.
अहो मालकीनबाई, राग येऊन देऊ नका. एवढ्या वेळेस माफ करा, दुसऱ्या वेळेस अशी नाही होणार चूक.
नाही नाही, मला माफ करायला मी काही देऊ नाही. आणि मला ना असे ड्रिंक करणारे लोक मला ठेवायचेच नाहीत माझ्या रूममध्ये. तुम्ही आजची आज रूम खाली करा आणि आजचं ते पाच हजार रुपये भाडं भरा.
अहो नाही हो, आजपासून मी सोडून देतो प्यायचे, असं करू नका मालकीनबाई.
नाही नाही, मला सांगू नका तिकडे, तुम्ही कोणाला सांगा. जे चार मित्र तू घेऊन आलतास ना आणि जे गल्लीत माझ्या तमाशा केला ना, मला खाली बघायला लावले त्यामुळे. आणि तो पहिल्यांदा फर्स्ट टायमिंग असला भाडोत्री मला भेटलेले. जाऊ द्या म्हटलं आहे,
अहो मला ऐका ना, मला दुसरीकडे रूम भेटत नव्हती म्हणून तर मी तुम्हाला बजेट पहिल्यांदाच जमा केलंय हो.
काही गरज नाही. आणि ते डिपॉझिट आहे ना तीस हजार, मी त्याच्यातला एकही रुपये तुला देणार नाही. तू माझं आत्ता ह्या महिन्याचं पाच हजार भाडं भरायचं, आजच्या आज सामान खाली करायचं. नाही सामान तू सकाळपर्यंत खाली केलं तर आत्ताच्या आत्ता पोरानं मी सामान तुझं फेकून देणार आहे. मी तुला लास्टचं सांगते.
हा मग मी नसतो रूम सोडीत. वा रे वा, पैसे द्या तुम्हाला अगोदर, लय चांगलं जमतंय तुम्हाला.
चांगलं जमतंय म्हणजे हे कोणती पद्धत? यायचं तमाशा घालायचा. मी तुला काय सांगितलेलं विचारलेलं, तू ड्रिंक करतो का? तर तू काय बोलला, मी ड्रिंक करत नाहीये. मी तुला सगळ्या गोष्टी काय विचारलेलं, तुझं लव्ह मॅरेज आहे का?
नाही ना करीत मी ड्रिंक.
तू काय बोलला, नाही लव्ह मॅरेज माझं. तुला काय म्हटलं विचारलं मी, तू ड्रिंक केली का? तू काय बोलला, मी ड्रिंक करत नाहीये. मी काय तुला बोललं, आधार कार्ड तुझं दाखव.
ड्रिंक
तू काय म्हटला, बायकोचं आधार कार्ड माझं गावाला आहे, माझं आधार कार्ड हरवलंय. एवढ्या विश्वासानं मी तुला ठेवलं आणि तू असं करतोस का?
अहो ड्रिंक नाही करीत मी, कधी कधी पितोय फक्त, ड्रिंक नाही करीत मालकीनबाई मी.
अरे मूर्ख, तुला लाज वाटते का? तू काय बोलतोय, मध्ये मध्ये पेतोय, तुला लाज वाटली पाहिजे रे थोडीशी. आपण काय करायला आलोय आणि आपण काय केलं पाहिजे, एवढे विश्वासानं तुला मी ठेवलं. तू जाऊ दे, मला तुझ्यासोबत गप्पा मारायच्या, तू आत्ताच्या आत्ता रूम खाली कर.
ऐका ना, अहो मला नाही प्यायचा नाद, पण मित्र कसं मी कधीच पियत नाही, फक्त मित्रांना लय आग्रह केला का.
तू मित्रांना माझ्या रूमवरती घेऊन कसं काय आलता? तू जर नाही रूम खाली केली तर मी तुझी रीतसर कंप्लेंट करू शकते.
अहो मला प्यायचा नाद नाही, पण मित्रांना लय आग्रह केल्यावर मी थोडीशी घेत असतो.
तू थोडी घे, नाही तर तिकडं कुत्र्यासारखा रोडवरती लोळ. मला त्याच्याशी घेणं देणं नाही. तू माझ्या आज गल्लीतून आजची आज बाहेर निघायचं. ते पाच हजार रुपये तुम्हाला पाठव लवकर आजचं भाडं.
अहो काय तुमची रूम आहे, अहो तिथं लाईट बी नसते हो. मी मोबाईलची टॉर्च लावून ड्रिंक केली काल.
मोबाईलची टॉर्चला मग काहीतरी लाईनचा प्रॉब्लेम आला असेल, एक दिवस प्रॉब्लेम येतो, ते काही माझ्या हातात नाहीये.
हा मग कुणाच्या हातात आहे मालकीन, तुम्हीच का मी आहे?
काय मग मालकीन जरी असले तरी वरचं आहे कारण एक डीपी माझ्या हातात नाहीये. आणि तुलाच एकट्याला प्रॉब्लेम नव्हता आला, अख्ख्या चाळीला प्रॉब्लेम आला होता. त्यामुळे तू आजची आज रूम खाली कर, मला जास्त बोलायला लावू नको. नाही तर तुला खरं सांगते, तुझी रीतसर कंप्लेंट तर करू शकते, नाही तर पोर आणून तुझं सामान बाहेर फेकून देते.
मग लय बोलू नका, रूम खाली करतो माहिती, तीस हजार रुपये वापस द्या.
तीस हजार कसे देऊ मी? तू माझ्या चाळीत माझं एवढं नाव घालवलं, तू माझ्या रात्री एका नाही भाडुत्र्यांना दोन ते तीन वाजेपर्यंत झोपू दिलं नाही, एवढा दारू पिऊन तू दंगा केला, तुला कसले तीस हजार देऊ मी? तीस हजार तुला देत नाही. एक तर मी वर्ष दहा दहा पंधरा पंधरा वर्षाची भाडुत्री आतमध्ये घेते, कळलं ना? हे नाटकं करायचे होते ना तुला, तर तू अगोदर मला सांगायचं होतं.
अहो, लयच नाव आहे वा, लयच नाव आहे तुमचं गल्लीमध्ये, सगळ्या शेजारच्या बाया शिव्या द्यायला लागल्यात तुम्हाला.
अरे तुझ्यामुळे द्यायला लागली.
हा माझ्यामुळं नाही तर काही.
तू नीट तू घालवलीस ना माझी इथं. मला तुझ्याशी मला तुझ्याशी भांडण करायचं नाही.
अहो मी
तुला मी चांगल्या रीतीने ठेवलं होतं.
मग नका ना करू, मी तर म्हणतो सुखानं राहा म्हणतो मी, भांडणं नका करू तुम्ही. कशाला भांडणं करता?
हा, मला कसं राहायचं ते तू सांगू नकोस काय. तू मला पहिलं मला तू कसं राहायचं ते सांगू नको.
आता सांगायला लागलो तुम्हाला.
तू पहिलं माझं आत्ताच्या आत्ता पाच हजार रुपये मला पेड कर तू, आणि आत्ताच्या आत्ता तू रूम खाली कर. तुला मी व्यवस्थित आणि नीट सांगते, तू जरी दारू पिला असतील तर मला त्याच्याशी घेणं देणं नाही.
तुम्ही तुम्ही माझे
तुझ्या बायकोकडे फोन दे, तिला सांगते मग.
तुम्ही माझे डिपॉझिटचे द्या मग अगोदर मला तीस हजार रुपये, तरच मी रूम सोडतो.
काय गरज चालली? माझ्या एवढा गल्लीत धिंगाणा घातला, मी तीस हजार कसे देऊ तुला? नाही देऊ शकत, माझं पण नुकसान आहे ना.
नाहीच देणार तुम्ही मला तीस हजार रुपये?
नाही मी तीस हजार देणार. तू आजच्या आज रूम खाली करायची नाही तर तुझं सामान फेकून देणार मी.
नाहीच देणार तुम्ही मला तीस हजार?
नाही देणार. कशावरून देऊ?
मग एक काम करा, तीस नाही द्यायचे तर पन्नास द्या.
अरे तू मूर्ख आहे का? तुला चढली का बिना पिता? का खरंच चढलेली आहे का? खरंच तू पेलायस?
नाही, मला चार पाच बाटल्या पेल्याशिवाय चढतच नाही मालकीनबाई.
मग अजून दहा पे. तू माझा दिमाग खराब करू नकोस, नाही तर मी आत्ताच्या आत्ता येऊन खरंच तुझं सामान फेकून दिलं.
अहो असं करू नका. काय करा, तीस हजार रुपये द्या, मी सोडतो रूम.
तीस हजार नाही, मी कुठून तीस हजार देऊ? माझं मी तुला काय सांगितलेलं, लय ते लय तुम्हाला मी तीन वर्ष ठेवणार होते. मी दहा वर्षाचं दहा वर्षाचं भाडूत राहिले सगळं.
अरे वा.
अख्ख्या गल्लीतले लोक माझे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लोक राहिलेले आहेत. आणि तू काल नाही आला आणि एवढे नखरं करायला लागला का?
हा
तुला गेटच्या आत घेतानाच मी काय बोलले होते? तू ड्रिंक करतोस का?
हा.
काय बोलला? नाही करत. मी काय म्हटलं, तुझं लव्ह मॅरेज आहे का?
नाही ना करीत मी.
तर काय बोलला तू?
ऐका ना, नाही करीत.
नाही.
नाही करीत मी ड्रिंक. कधी कधी फक्त पितो मी.
मग तू रात्री काय केलं?
फक्त कधी कधी पित असतोय मी.
अरे तू रोज पी रे, माझ्या काय बापाचं जाणार नाही. तू रूम माझी खाली कर.
मग द्या तीस हजार रुपये, करतो रूम खाली.
मी तुला डिपॉझिटचे तीस हजार रुपये देणार नाही. तू माझ्या आत्ताच्या आत्ता पाच हजार रुपये पेड कर. नाही केले तर मी उद्या माणसं आणून तुझ्या रूममधलं सामान फेकून देणार आहे. आता मला तुझ्यासोबत जास्त वाद घालायचा नाही. तू फोन ठेव आता.
कसं फॅकतात बघतो ना मी. तुम्ही नुसतं फॅका मग सांगतो तुम्हाला.
हां हां मी पण सांगते तुला तिथं येऊन आता नाही मागं सरून दोन कानाखाली वाजवल्या तर तुझी उतरवली कायमची तर बघ तू.
माही उतरतच नाही, चढलेलीच असती.
माझ्या गल्लीत एवढा नाही नाही माझ्या गल्लीत एवढा तमाशा घातलाय ना तू, तुझा तमाशा करते आता. सामान सगळं फेकून देते का नाही बघ. ठेव आता तू फोन.
द्या तुम्ही, या या दाखवतो तुम्हाला.
तुझ्या मूर्ख माणसाबरोबर ना, म्हणजे मूर्ख माणसाबरोबर बोलायला मला टायमिंग नाही. एक तर माझी अक्कल आता घाण ठेवलेली आहे मी, तुझ्यासारख्या नालायकाला मी जागा दिली तिथं.
हम्म, लय काम आहे तुम्हाला. हो, लय काम असते तुम्हाला खरंय.
हा ठेव.